आत्ता आपण जे पनीरचे तुकडे खातो, हे पनीरचे तुकडे नसून, म्हणजे आमचे बरेचसे हेल्थ कॉन्शियस मित्र आहेत, म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला नवल वाटतं, काही वर्षापासून मी तर पनीर खाणं बंद केलेलं आहे. म्हणजे मला त्यांच्याकडे बघून नवल वाटतं की ते उत्तम प्रोटीन सोर्स म्हणून ते पनीर खातात, पण दुर्दैवाने तो पनीरचा पीस हा काही प्रोटीन सोर्स नसून तो जर चीज ॲनालॉग असेल तो ते तेलाचा गोळा आहे. तुमच्या हातामध्ये तेलाचा गोळा असतो. आता उद्या परवा होळीचा सण आहे आणि होळीच्या अनेक पार्टीज आपण पाहतो होतात आणि अशा ठिकाणी केटरिंग्स केले जातात किंवा सहज जर खायचे कोणते पदार्थ असतील तर आमचे शाकाहारी मित्र हे पनीर टिक्का, पनीर रोल, पनीर बिर्याणी खातात. मला यांना खरंच आपल्या मार्फत सावध करायचं आहे की तुम्ही खात असणारं पनीर हे नक्की पनीर आहे का? दुर्दैवाने याला टेस्ट करायला घरी जर आपल्याला तपासायचं म्हणलं तर कोणतीही त्या ठिकाणी सोय नाही. अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरती मी पाहिलं की काही ठिकाणी आयोडीन टाकून टेस्ट केलं जातं, पण आयोडीनची टेस्ट ही फक्त ॲनालॉग चीजमधलं स्टार्च शोधण्यासाठी आहे. पण ॲनालॉग चीजमध्ये जर स्टार्च नसेल तर हे तुम्ही आम्ही ओळखू शकत नाही.
याच्याबद्दल तुम्ही काही एफडीए कडे तक्रार केली का?
मी माझा 10 तारखेला विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न लागला होता आणि माझा प्रश्न स्वीकृत झाल्यानंतर एफडीएने महाराष्ट्रामध्ये घाई गडबडीमध्ये छापेमारी सुरू केली. पुण्यामध्ये छापेमारी झाली, चंद्रपूरमध्ये छापेमारी झाली आणि त्या ठिकाणी आर्टिफिशियल पनीर हे सापडलेलं आहे. आणि मी खात्री देऊन सांगतो की ज्या ज्या ठिकाणी छापेमारी होईल त्या त्या ठिकाणी आर्टिफिशियल पनीर हे 100% सापडणार आहे. दुर्दैव असं आहे की खात्याकडे छापेमारी करायला अधिकारीच नाहीयेत. अधिकाऱ्यांची संख्या ही तुटपुंजी आहे, त्यामुळे हे अधिकारी त्या ठिकाणी छापेमारी करू शकत नाहीत. आणि दुर्दैव असं झालंय की डेअरी इंडस्ट्रीमध्ये पण अनेक असे काही लोक आहेत की स्वतःच्या स्वार्थासाठी ते नॅचरल पनीरही बनवतात आणि त्यांच्याकडे चीज ॲनालॉग बनवायचं सुद्धा लायसन्स आहे. त्यामुळे ही लोक आर्टिफिशियल पनीर, नॅचरल पनीर एकत्र देतात, हे दुर्दैव आहे.